नमस्कार मंडळी, Marathi सखीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण देवीची ओटी कशी भरावी व का भरतात हे पाहणार आहोत. देवीची ओटी कशी भरावी? खण नारळाने देवीची ओटी भरणे हा देवीच्या दर्शनाच्या वेळी करावयाचा एक प्रमुख उपचार आहे. हा उपचार शास्त्र समजून आणि भावपूर्ण केला जातो तर त्याचा आध्यात्मिक लाभ अधिक प्रमाणात भाविकांना होतो. तर चैत्र महिन्यामध्ये किंवा नवरात्रीमध्ये विशेषतः देवीची ओटी भरली जाते. तुम्ही तुमची कुलदेवी कोणती आहे हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. नेहमीच आपण कुलदेवीची ओटी भरत असतो किंवा आपली ग्रामदेवी आहे तिची ओटी भरत असतो. ओटी भरताना काय करावे किंवा ओटी भरण्याचे काय महत्त्व आहे ते जाणून घेऊयात. देवी पूजनाची सांगता देवीची ओटी भरून खण आणि साडी अर्पण करून करणे म्हणजेच देवीचे निर्गुण तत्वाला आपल्या आध्यात्मिक उन्नतीचे वा कल्याणाचे कार्य करण्यासाठी येण्यास आव्हान करणे. देवीला खण आणि साडी अर्पण करताना देवीला प्रत्यक्ष कार्य करण्याची प्रार्थना केल्याने त्याआधी केलेल्या विधीतून कार्यरत झालेल्या देवीच्या निर्गुण तत्वांना साडी आणि खण यांच्या रूपाने मूर्त सद्गुण स्वरूपात आकार देण्यास सहाय्य होते. तर ही ओटी कशी भरतात ते पाहूयात. नवरात्रीत आपल्या कुलदेवीची तसेच घरात जी घट बसवतो त्याची ओटी भरणे याची पद्धत असते. ओटी भरताना काही गोष्टींची विशेषतः काळजी घेतली पाहिजे. कुलदेवी कुलाचे रक्षण करणारी तसेच दुर्गादेवी देखील आपल्या रक्षण करणारी असते, म्हणून देवीची ओटी भरायची असते. याने प्रत्येकाच्या मनोकामना पूर्ण होतात. एका ताटात साडी ठेवावी. आपल्या येथे परंपरेनुसार नऊवारी साडीची ओटी भरण्याची पद्धत असेल तर नऊवारी साडी ठेवावी. देवाला अर्पण करावयाची साडी सुती किंवा रेशमी असावी, कारण या धाग्यामध्ये देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची व धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्यांपेक्षा जास्त असते. साडीचा रंग काळा किंवा निळा नसावा. याऐवजी आपण लाल, केशरी, पिवळा, हिरवा, जांभळा असा रंग निवडू शकता. एका ताटात साडी ठेवून त्याच्यावर खण, त्याचा रंग देखील शुभ असावा, लाल, सोनेरी किंवा इतर. तसेच संपूर्ण पाण्याने भरलेला नारळ किंवा अखंड सुपारी किंवा अखंड खोबऱ्याची वाटी ठेवावी. हळद कुंकू, हळकुंड, हिरव्या बांगड्या, हार, गजरा, तांदूळ, खडी साखर देखील असावे. अनेक लोक 5 वाण ठेवतात, ज्यात हळकुंड, सुपारी, खारीक, बदाम, श्रीफळ यांचा समावेश असतो. नारळाची शेंडी देवीच्या दिशेने असावी. ओटीत पानाचा विडा ठेवावा देखील महत्त्वाचे आहे. याला तांबूळ असं म्हणतात. यात सुपारी, तंबाखू नसावा.
इतर ताटातील या वस्तू हाताच्या ओंजळीत घेतल्यावर त्या वस्तू छातीसमोर येतील अशा पद्धतीने देवासमोर उभे करावे. देवीकडून चैतन्य मिळावे आणि आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी अशी देवीला भावपूर्ण प्रार्थना करावी. ओटीच्या साहित्यात देवीचरणी अर्पण केल्यानंतर ओटीचे साहित्यावर तांदूळ वाहावे किंवा गहू व्हावे. मंदिरात देवीला अर्पण केलेली साडी तिथेच अर्पण करायची असते. तसेच घरच्या देवीला अर्पण केलेली साडी आपण परिधान करावी किंवा एखाद्या सवासिनीला पण आपण देऊ शकता. तसेच नारळातील खोबरे प्रसाद म्हणून ग्रहण करावे. बऱ्याच लोकांना पडणारा प्रश्न आहे की देवीला जे खण आपण देतो त्याचा आकार त्रिकोणी का बरं असतो? त्रिकोणी आकार असण्याचे कारण हा ब्रह्मा, विष्णू आणि महेश यापैकी ब्रह्माच्या इच्छाशक्तीशी निगडीत आहे. ब्रह्मांडातील इच्छा लहरीचे भ्रमणही उजवीकडून डावीकडे त्रिकोणी आकारात होत असते. देवीला त्रिकोणी आकारात खण अर्पण करणे म्हणजे आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी यासाठी आदिशक्ती श्री दुर्गा देवीची इच्छाशक्ती प्रबळ करून तिची कृपादृष्टी संपादन करणे. कसा वाटला हा देवीला ओटी भरण्याचा व्हिडिओ सांगायला विसरू नका व अशाच नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. परत भेटू मस्त अशा नवीन माहितीपूर्वक व्हिडिओसोबत. धन्यवाद.